नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आले आहे. मे महिन्याचा जो काही अकरावा हप्ता आहे तो आता थोड्याच दिवसांमध्ये बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भातला जी आर जो आहे तो आलेला आहे. काय जी आर आहे, काय महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि अकरावा हप्ता कोणत्या तारखेला महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याविषयीची सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता निधी वितरण करण्याबाबत तेवीस मे दोन हजार पंचवीसचा हा जी आर काढण्यात आलेला आहे. काय जी आर आहे तर तुम्ही या ठिकाणी पहा, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बाल विकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे, लक्षात ठेवा, मे दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये निधी वितरण करण्याबाबत वित्त विभागास संदर्भ संदर्भ क्रमांक तीन अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे आणि सदर प्रस्तावाकरिता विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार निधी वितरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अंतर्गतच आता हा शासन निर्णय, हा जी आर काढण्यात आलेला आहे. काय जी आर आहे तर तुम्ही पाहू शकता, इथं जर पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता बाब क्रमांक एकतीस सहाय्यक अनुदान वितरण अंतर्गत रुपये पस्तीस कोटी सत्तर लाख इतका निधी हा जो आहे तो विभाग प्रमुखांना म्हणून इथे या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, हा निधी आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. थोड्याच दिवसांमध्ये हा निधी जमा होईल, तर थोडे दिवस थांबा. तारीख फिक्स झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवण्यात येईल. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.